पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.
काल सुगाव नर्सरी, अकोला तालुक्यातली सुगाव नर्सरीमध्ये ना जी काल घटना घडली ना प्रवरा नदीला, तर त्या संदर्भात आम्हाला शशिकांत सर जे आपले प्रांत अधिकारी ना संगमनेर तालुक्याचे, तर त्यांनी आम्हाला रेस्क्यूसाठी बोलावलं होतं. तर आदल्या दिवशीच कॉल आलेला होता, पण आमची टीम बाहेर असल्यामुळं आम्ही दुसऱ्या दिवशी रेस्क्यूसाठी गेलेलो. तर सरांनी रात्री 11 वाजता फोन करून सांगितलं की आकाश, दुसरी टीम येते आहे SDRFची, तर तुम्ही थोडं वेटिंगला थांबा, जर काही गरज असली तर आम्ही तुम्हाला बोलवतो. तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता आम्हाला परत प्रांत साहेबांचा फोन आला, 6 ते 6:30च्या दरम्यानमध्ये, की आकाश अशी अशी घटना घडली की जी जी टीम रेस्क्यूला आलेली होती तर तीच रेस्क्यूची बोट पलटी झाली. तर मग सर बोलले, ह्या कार्यासाठी तुला आकाश यावंच लागेल, तुझ्या टीमला घेऊन ये. तर मग आम्ही ती टीम, आमची पूर्णपणे टीम तयार केली नगर जिल्ह्यातून, कोण कोल्हारवरून, कोण अकोल्यावरून, काही इगतपुरी नाशिक घोटीवरून काही मुलं आले, आम्ही आलो आणि रेस्क्यू करण्यासाठी मग बाकीची टीम तिथं हजर होती, पण मला यायला 2 ते 2.5 तास वेळ लागला की मला इगतपुरीवरून यायचं होतं. तर मग प्रांतसाहेब तोपर्यंत येऊन थांबले होते. तर प्रांतसाहेबांनी आम्हाला सगळ्या टीमला सहकार्य करणं सांगितलं की आकाश, तुम्ही आत्ता सध्या पाण्यात उतरू नका, पाण्याचं प्रेशर जादा आहे, थोडं पाणी कमी झालं तर मग आपणही हे करू. तर त्याच्यानंतर मग आमची जी आधी अकोल्याची आणि संगमनेरची जी टीम पोहोचली होती छत्रपती याची कॉलेजची, तर त्या कॉलेजच्या पोरांनी काय केलं, ते पाण्यात बुडालेली जी पहिली बोट होती ना, ती बोट बाहेर काढण्याचा गळाने प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. गळामध्ये बोट हाती लागल्यामुळे ना आम्हाला काय झालं की थोडा कॉन्फिडन्स आला आणि नंतर आम्ही रेस्क्यू टीम चालू केली. तर थोडं पाण्याचं प्रेशर जास्त असल्यामुळे भवरा तिथं जास्त होता ना, त्या भवऱ्यामुळं आम्हाला ना थोडी तकलीफ होत होती की तिथं अतिप्रमाणात पाणी खेचत होतं. मग ते पाण्याचं कमी करता वेट पाण्याचं ना प्रमाण कमी करण्यासाठी आम्हाला कमीत कमी 8 ते 9 तास वेट करावं लागलं रात्री. त्याच्यानंतर रात्री आम्ही जीप कमीत कमी 5-5:30 वाजता जीप लाईन टाकून प्रयत्न केला की जीप लाईन टाकून थोडं काही जमतं आहे का काय करते, तर मी पाण्याच्या प्रेशरमुळे आम्हाला काही करता येत नव्हतं. तर मग आज तिसऱ्या दिवशी सकाळी परत आज आम्ही तिथे पोहोचलो सकाळी रेस्क्यूला परत. आणि आज काही ठाण्याची टीम येली होती रेस्क्यूची, काही आमची आपली आपदा मित्राची संगमनेरची किंवा अकोल्याची टीम होती एकत्र. तर त्या टीमनी काय केलं, आम्हाला सरांनी आम्ही तिथं आधी जिथं काल पाण्याचं प्रेशर होता तिथं आधी सर्च केलं, तिथं काय आम्हाला सापडलं नाही. तर मग आम्ही थोडं पुढं सरकलो, पण मग आमचं काय झालं, टीममध्ये डिवाईड झालं, 2 टीम 2 साईडनी पाठवायच्या. मग आम्ही निम्मी निम्मी टीम केली आणि जे चांगले पोहणारे होते काही तिकून काही इकून टाकले आणि प्रॉपरली कमीत कमी 1.5 ते 2 किलोमीटर अंतर जिथं कालची घटना घडली तिथून एक डेड बॉडी आम्हाला अर्ध्या एक तासात पहिली डेड बॉडी सापडली. ती डेड बॉडी सापडल्यानंतर थोडा आणखीन कॉन्फिडन्स आला की सगळ्या पोरांना की चला आज काहीतरी यश आले, 2-3 दिवसापासून पाडताय.
तर मग ते अजून परत आम्ही परत त्या ठिकाणी आलो की तिथं याची टीम आली होती ठाणेवाल्याची, तर त्यांनी कॅमेरे बिमेरे आणले होते. ते कॅमेऱ्यामध्ये ना तर आम्हाला पाण्यात काही दिसतं काही बघत होतो, पण तरी आम्हाला शंका वाटली होती की काय जर ही डेड बॉडी इथं असेल तर दुसरी डेड बॉडी आणखी खाली असेल. मग जिथं पहिली डेड बॉडी सापडली त्याच्याच परत 1 किलोमीटर परत दुसरी डेड बॉडी आम्हाला सापडली. मग आम्ही परत ती डेड बॉडी घेऊन पोलिसांच्या स्वाधीन केली. त्याच्यानंतर प्रांत साहेबांनी आम्हाला सगळ्या टीमला संगमनेर ऑफिसला त्यांच्या बोलवलं. तिथं आमचा थोडा सत्कार समारंभ केला, चांगल्या प्रकारे स्वागत केलं आणि अशा पद्धतीने आमची सगळी टीम डिवाईड करून आम्ही आमच्या आमच्या परतीच्या प्रवासाला परत लागलो.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.